कमीत कमी तेलाचा किंवा बटरचा वापर करून आपण आधुनिक पदार्थांचा आस्वाद घेऊ शकतो, त्याचं हे एक उत्तम उदाहरण. ऐकलात ना आवाज? अतिशय कुरकुरीत आणि मस्त असे ब्रेड रोल आज मी केलेले आहेत. आणि हे ब्रेड रोल मी तळून केलेले नाही आहेत, तर ते मी केलेत एअर फ्रायरमध्ये. हेल्दी पदार्थ आपण जरी खायचं ठरवलं तरी कधीतरी जिभेचे चोचले हे पुरवावेसे वाटतातच. पण अशा वेळी अगदी डीप फ्राय केलेले पदार्थ न खाता आपण तेच पदार्थ जर एअर फ्रायर करून खाल्ले तर आपण त्या पदार्थांचा आस्वादही घेऊ शकतो आणि तेल किंवा तूपही आपल्या पोटात कमी जाऊ शकतं. म्हणूनच खास मी आज तुमच्यासाठी एअर फ्रायरची एक रेसिपी घेऊन आली आहे. आज मी इथे बनवलेत ब्रेड रोल, पण हे ब्रेड रोल टिपिकल बटाट्याची भाजी घालून केलेले नसून हे मी बनवलेत चक्का वापरून. चक्का म्हणजे hungcurd, जे आपण श्रीखंड करण्यासाठी वापरतो. रेसिपी थोडीशी वेगळी आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी अमिता, palkar's kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर हे ब्रेड रोल करण्यासाठी मी इथे दोनशे ग्रॅम चक्का घेतलाय. हा चक्का मी विकत आणलेला आहे, पण तुम्ही हा आज घरी सुद्धा करू शकता. अशा प्रकारे आपण ह्या चक्क्यातल्या सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायचे. चक्का जर तुम्ही घरी करणार असाल तर दही तुम्ही दोन ते तीन तास फडक्यात घट्ट बांधून ठेवा, त्याच्यावर थोडंसं वजन ठेवा, तर अशा स्वरूपाचा चक्का तयार होतो. दह्यातलं सगळं पाणी निघून गेलं की त्याला चक्का असं म्हणतात. आता हा चक्का स्मूथ करून झाल्यानंतर यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घातलाय. कांदा घालून झाल्यानंतर इथे मी बारीक चिरलेलं गाजरही त्यामध्ये घालणार आहे. ही आहे सिमला मिरची म्हणजेच भोपळी मिरची. ती एक भोपळी मिरची सुद्धा मी त्यामध्ये बारीक चिरून घातली आहे. आणि आता मी घातली आहे चमचा भरून आलं, मिरची आणि लसणीची पेस्ट. त्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपल्याला घालायची आहे चमचा भरून जिऱ्याची पावडर. दह्याचा पदार्थ आहे त्यामुळे दही आणि जिरं हे कॉम्बिनेशन खूप छान लागतं. जिऱ्याची पावडर घालून झाल्यानंतर मी इथे घातली आहे मिरीची पावडर आणि आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. आपण यामध्ये हिरवी मिरची सुद्धा वापरली आहे आणि काळी मिरी सुद्धा वापरली आहे, त्यामुळे तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल त्यानुसार तुम्ही त्याचं प्रमाण कमी जास्त करा. बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर सुद्धा आपल्याला त्यामध्ये घालायची आहे आणि कोथिंबीर घालून झाल्यानंतर मी इथे किसलेलं चीज सुद्धा घालणार आहे. दोन रेडीमेड ज्या चीज क्यूब असतात त्या किसून मी इथे वापरलेत. तुम्हाला जर चीज घालायचं नसेल तर तुम्ही ते नाही घातलं तरी सुद्धा चालू शकतं. आता हे सगळे पदार्थ आपल्याला मस्तपैकी ढवळून घ्यायचे. आपण यामध्ये भाज्यांचा वापर केलाय आणि मीठ घातल्यानंतर त्या भाज्यांना पाणी सुटणार आहे आणि हे मिश्रण आपोआपच सैल होणार आहे. त्यामुळे ह्या रेसिपीमध्ये चक्का वापरताना मात्र तो घट्टच असावा. हे बघा, आता हे मिश्रण भाज्यांना पाणी सुटल्यानंतर मस्तपैकी स्मूथ झालेलं आहे.
आणि तुम्ही बघू शकताय हे बऱ्यापैकी घट्ट देखील आहे, ते चमच्यातनं सहजपणे खाली पडत नाहीये. अशा स्वरूपाचं मिश्रणच आपल्याला तयार करायचंय. आता हे रोल करण्यासाठी मी इथे ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत आणि त्याच्या चारी कडा आपल्याला कापून घ्यायचे आहेत. जेव्हा आपण हे रोल करतो तेव्हा ते सहजरित्या वळले जावेत म्हणून या कडा कापणं फार गरजेचं आहे. आता एक ब्रेडची स्लाइस मी अशा प्रकारे पोलपाटावर ठेवणार आहे आणि हलक्या हाताने ती लाटून घेणार आहे. हे बघा, ती सहजपणे लाटली जाऊ शकते, पण ती छानपैकी फ्लॅट व्हावी म्हणून त्याला थोडंसं आपण पाणी लावणार आहोत. चमच्यानी अशा प्रकारे थोडं थोडं पाणी मी त्यावर घालणार आहे. पूर्ण ब्रेडची स्लाइस आपल्याला पाण्यात बुडवायची नाहीये, नाहीतर ती जास्त ओली होईल. ती जास्त ओली होऊ न देण्यासाठी आपण अशा प्रकारे चमच्यानी पाणी त्यावर घातलेलं आहे आणि पाणी घालून सुद्धा हलक्या हाताने पुन्हा एकदा ते लाटून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये स्टफिंग भरणार आहोत. आपण हे जे मिश्रण तयार केलंय ते अशा स्वरूपाने आपण ते पसरवून घ्यायचंय आणि पुन्हा एकदा ब्रेडच्या सगळ्या कडांना पाणी लावून घ्यायचंय की जेणेकरून तो रोल मस्तपैकी चिकटेल आणि तो उघडणार नाही. हे बघा, अगदी सहजरित्या तो रोल आपल्याला तयार करता येतो आणि पाणी लावल्यामुळे त्याच्या कडासुद्धा छानपैकी चिकटवता येतात. अशा प्रकारे सगळे ब्रेड रोल मी आता करून घेणार आहे. बऱ्याच वेळा आपण ब्रेडची अशा स्वरूपाची रेसिपी करताना ब्रेडची स्लाइस पाण्यात बुडवतो, पण ह्या रेसिपीमध्ये ती चूक आपल्याला अजिबात करायची नाहीये. चमच्याने थोडं थोडं पाणी घालून आपल्याला अशा स्वरूपाने ब्रेड लाटून घ्यायचा आहे. ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. असे फास्ट फूडचे आणि फॅन्सी पदार्थ खायला तर सगळ्यांनाच आवडतात, पण त्यातल्या त्यात ते कसे हेल्दी करता येईल यासाठीच मी आज खास एअर फ्रायरची रेसिपी तुम्हाला दाखवतेय. कारण जेव्हा आपण अशा स्वरूपाचे ब्रेड रोल तळतो तेव्हा त्याला अतिशय तेल लागतं. ब्रेडसारखा पदार्थ इतकं तेल शोषून घेतो की आपण ते खाण्याचा विचारही करू शकत नाही. म्हणूनच त्यातल्या त्यात कमीत कमी तेलात कमीत कमी बटरचा वापर करून आपल्याला ते कसे करता येतील ह्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. अशा स्वरूपाने हे रोल तयार झाल्यानंतर आपल्याला आता ते एअर फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यासाठी या एअर फ्रायरला मी प्रीहीट केलेलं आहे, म्हणजे दोन ते तीन मिनिटं असा रिकामाच तो तापवून घ्यायचा आणि त्यानंतर हे तयार रोल आपल्याला त्यामध्ये ठेवायचे. जनरली बेकिंगचे पदार्थ करताना आपण जसं ओव्हन प्रीहीट करून घेतो तशाच स्वरूपाने दोन ते तीन मिनिटं हा प्रीहीट करून घ्यायचा आणि जेवढे राहतील तेवढे रोल त्यामध्ये मी आता ठेवलेले आहेत. आता थोडंसं बटर आपण त्यामध्ये ब्रशनी लावणार आहोत. हे बघा, अशा स्वरूपाने ब्रशनी बटर लावलं की ते कमीत कमी लागलं जातं आणि बटरचा स्वादही येतो. तेवढंच मनाला समाधान की आपण बटरचा वापर कमी केलेला आहे. आता हे एअर फ्रायरचं बास्केट मी लावलेलं आहे आणि या एअर फ्रायरचा कंट्रोल पॅनल हा वरच्या साईडला आहे. तुम्ही बघू शकताय, ऑन केल्यानंतर एकशे ऐंशी डिग्री आणि एक मिनिट हे त्याचं बाय डिफॉल्ट सेटिंग आहे.
मी इथे पाच मिनिटाचं टायमिंग लावणार आहे. हे बघा, अशा स्वरूपाने पाच मिनिटं मी सेट केलेली आहेत आणि एकशे ऐंशी डिग्रीवर आधी पाच मिनिटं मी ते हीट करून घेणार आहे. या माझ्याकडे असलेल्या एअर फ्रायरला अशी पीप विंडो सुद्धा आहे. हे बघा, तुम्ही आतला पदार्थ बघू शकता, त्याचं किती ब्राउनिंग झालं, किती त्याला रंग आला हे आपण बघू शकतो. आणि हा लाईट सुद्धा आपण बंद करू शकतो. हे बघा, इथे वरच्या साईडला लाईटचं बटन आहे, ते प्रेस केलं की तो लाईट बंद होतो. जर आवश्यकता नसेल तर तो लाईट बंद ठेवलेलाच चांगला. आता काही सेकंद उरलेले आहेत आणि तो एअर फ्रायर टायमिंग संपल्यानंतर आपोआप बंद होणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकताय पाच मिनिटं संपल्यावर तो थांबलेला आहे. आता पाच मिनिटात त्याला इतपत रंग आलेला आहे. आता एका साईडनी रंग आल्यानंतर दुसऱ्या साईडनी रंग यावा म्हणून मी आता ते उलटणार आहे. हे उलटण्याची गरज नाही, पण आपलं दोन्ही साईडनी सारखाच रंग येण्यासाठी म्हणून मी हे करते. जर तुम्ही हे उलटले नाहीत तरी सुद्धा चालू शकतो. आणि हे आत्ता अतिशय गरम आहे, मला सवय असल्यामुळे मी हे हाताने करतेय, पण तुम्ही जर पहिल्यांदा करणार असाल तर हाताने अजिबात करू नका, चमच्याने उलटा. आणि हे उलटून झाल्यानंतर पुन्हा पाच मिनिटाचं टायमिंग मी त्याला लावणार आहे. आधी जेव्हा पाच मिनिटाचं टाइम मी सेट केलं होतं तेव्हा पाच मिनिटं संपल्यानंतर ते ऑटोमॅटिक ऑफ झालं. त्यामुळे पुन्हा एकदा टायमरचं बटन प्रेस करून मी पाच मिनिटं त्यावर सेट करणार आहे. टेम्परेचर मात्र मी एकशे ऐंशीच ठेवणार आहे. मी जो एअर फ्रायर इथे वापरते त्यामध्ये दहा मिनिटात हे ब्रेड रोल तयार होतात, पण प्रत्येक कंपनीचं टेम्परेचर आणि हीटिंग सिस्टम वेगवेगळी असते. त्यामुळे तुम्ही एकदा दोनदा हा प्रयोग करून बघितल्यानंतरच तुम्हाला कळेल की तुमच्याकडे असलेल्या एअर फ्रायरमध्ये त्याला किती वेळ लागणार आहे. हे बघा, आता दहा मिनिटं झालेली आहेत आणि दहा मिनिटात हे ब्रेड रोल मस्तपैकी क्रिस्पी तयार झालेले आहेत आणि त्याला रंगही खूप सुरेख आलेला आहे. आहे की नाही मस्त रेसिपी? न तळता सुद्धा मस्त कुरकुरीत असे हे ब्रेड रोल तयार झालेले आहेत. आजचा हा व्हिडिओ मी कुठल्याही कंपनीची जाहिरात करण्यासाठी किंवा एअर फ्रायरचं प्रमोशन करण्यासाठी केलेला नाहीये, तर मी माझ्या घरी असलेल्या एअर फ्रायरमध्ये कुठल्या कुठल्या रेसिपीज बनवते त्याचा एक अनुभव फक्त शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा स्वरूपाच्याच वेगवेगळ्या एअर फ्रायर रेसिपीज तुम्हाला बघायच्या असतील तर मला तसंही कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे तशा रेसिपीज दाखवण्याचा मी नक्की प्रयत्न करीन. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आणि हो, palkars kitchen जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.